सोलापुरातील सराईत गुन्हेगार सुरज शिकारे याला 2 वर्षांसाठी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय.
सोलापूर शहर परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसंच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशानं सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार सूरज बबनराव शिकारे, वय 30, राहणार उद्धवनगर, विजापूर रोड, सोलापूर हा सामान्य नागरिकांना शिवीगाळ, मारहाण आणि दमदाटी करून गंभीर दुखापत करणं, घातक शस्त्रांचा वापर करून दहशत निर्माण करणं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणं अशा प्रकारचे गंभीर गुन्हे करत आला आहे. त्याच्यावर एकूण 8 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 56(1) अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ यांचे आदेश पारित झाले होते. त्यानुसार विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून त्याला ताब्यात घेऊन सोलापूर शहर आणि उर्वरित सोलापूर जिल्हा तसंच धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आलेला आहे. तडीपार केल्यानंतर त्याला इंडी, जिल्हा विजयपूर, कर्नाटक इथं सोडण्यात आलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल रमेश कोरसेगाव यांनी बजावली.